अवघ्या चार वर्षात संसदेच्या पटलावर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशभरातील विविध प्रश्न मांडून खासदार धनंजय महाडिक यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलंय. भविष्यात जिल्ह्याचा विकास गतिमान ठेवायचा असेल तर खासदार धनंजय महाडिक यांच्याशिवाय पर्याय नाही. खासदार महाडिक यांच्या कार्याची दखल घेऊन येत्या लोकसभा निवडणुकीत खंबीरपणे पाठबळ द्यावं असं आवाहन धनंजय महाडिक युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांनी केलं. महाद्वार रोड, गुजरी, पापाची तिकटी परिसरातील नागरिक व्यावसायिकांच्या भेटीगाठी प्रसंगी ते बोलत होते.
खासदार धनंजय महाडिक यांच्या गेल्या साडेचार वर्षातील कामाची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांनी गाठीभेटींवर भर दिलाय. मंगळवारी महाद्वार रोड, कसबा गेट, पापाची तिकटी, भेंडे गल्ली, कासार गल्ली, महादेव गल्ली, गुजरी आणि आझाद गल्ली परिसरातील नागरिक, व्यापारी यांची पृथ्वीराज महाडिक यांनी भेट घेतली. कसबा गेट तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रशांत पाटील, रवी पेटकर, अभिजित तोडकर यांच्यासह युवा कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. या परिसरातील व्यापारी आणि प्रतिष्ठित नागरिकांची भेट घेऊन पृथ्वीराज महाडिक यांनी खासदार महाडिक यांच्या विकास कामांची प्रगती पुस्तिका दिली. त्यानंतर जिरगेबोळ, गंगावेश, दत्त महाराज गल्ली इथंही त्यांनी भेट दिली. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतलं. महेश शिर्के यांच्यासह भक्तगण यावेळी उपस्थित होते. पापाची तिकटी इथल्या फेरीवाल्यांनी पृथ्वीराज महाडिक यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी सुनील भुरके, संदीप कांबळे, दिलीप वडगे, गुंडोपंत मोरे, अमर मोरे, विनायक वाघवेकर यांच्याशी पृथ्वीराज महाडिक यांनी चर्चा केली. लक्ष्मी गल्ली इथं महिलांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. मनीषा कांबळे, सुवर्णा भोसले, शीतल कातवरे, मीना सावंत, मनीषा जाधव, मेनका कांबळे, संध्या वनगुत्त यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यानंतर पृथ्वीराज महाडिक यांनी लक्ष्मीदेवीचं दर्शन घेऊन संवाद साधला. तीन वेळा संसदरत्न पुरस्कार प्राप्त केलेल्या खासदार धनंजय महाडिक यांनी आपली कार्यपताका देशभर नेली असल्याचं नगरसेवक ईश्वर परमार यांनी सांगितलं. Kolhapur लोकसभा मतदारसंघात अठरा लाख मतदार तर दोन हजार गावं आहेत. प्रत्येक गावात पोचणं शक्य नसतं, त्यामुळे आपण त्यांची भूमिका मांडण्यासाठी आणि विकास कामांची प्रगती पुस्तिका देण्यासाठी आल्याचं महाडिक यांनी सांगितलं. यावेळी रमेश कांबळे, सुशांत भोसले, अमर कोठावळे, सुजित कातवरे, महेश कांबळे, बाळासाहेब बोरवडेकर, सुनील घाटगे, रवींद्र कोठावळे, निलेश रेडेकर, दिलीप रेडेकर, गणेश कांबळे, अमर जाधव यांच्यासह नागरिक उपस्थित होते. त्यानंतर भेंडेगल्ली इथल्या मंडळाला त्यांनी भेट दिली. तसंच अवधूत अपराध यांच्या घरी भेट देऊन परिसरातील बंगाली कारागिरांशी चर्चा केली. त्यानंतर सुशील अग्रवाल, निलेश सराफ, पाटील बंधू, गुंदेशा ज्वेलर्स, राजेश ज्वेलर्स यासह गुजरी आणि भेंडेगल्ली परिसरातील विविध व्यावसायिकांची भेट घेतली. खर्डेकर बोळातील पोलादे, लोखंडे, खडके या कुटुंबियांची भेट घेऊन खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठीशी राहावं असं आवाहन केलं. त्यानंतर आझाद गल्लीतील म्हसोबा देवालयाचं दर्शन घेतलं. यावेळी दिलीप इंगवले, वसंत वठारकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.